करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मित्रांनो नमस्कार. सध्या एक स्टेटस चर्चेचा विषय ठरलाय. हा स्टेटस आहे doctor D Y Patil education सोसायटीचे अध्यक्ष आणि डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर संजय डी पाटील यांचं. तब्बल पन्नास वर्षापूर्वीची त्यांची सायकल आणि आत्ताची मर्सिडीज कार दोन्ही दिमाखात त्यांच्या नव्या बंगल्यात समोर उभे आहेत. हा त्यांचा स्टेटस आहे. खरं तर माणसाची प्रगती होत गेल्यानंतर मागचं बरंच विसरतो, पण त्यांनी आपली ती सायकल आजही विसरलेली आहे नाही. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली त्यांनी कंत्राटदार म्हणून काम सुरू केलं. विहीर खुदायचं पहिलं काम घेतलं तेव्हा ते सायकलवरून ही कामं बघत होते. तेव्हाची ती पन्नास वर्षापूर्वीची सायकल आजही त्यांच्या बंगल्यात दिमाखानं उभी आहे आणि शेजारी उभी आहे मर्सिडीज कार. म्हणजे त्यांची प्रगती झाली, अनेक नवीन नवीन गाड्या आल्या, पण त्या ज्या सायकलनं त्यांच्या कठीण काळात, त्यांच्या सुरुवातीच्या काळात त्यांना साथ दिली, तीच सायकल आज दिमाखात त्यांच्या बंगल्याच्या समोर उभी आहे आणि तो स्टेटस त्यांनी ठेवलेला आहे. त्याची चर्चा सध्या सुरू आहे. डॉक्टर संजय डी पाटील यांचे एकूण जे कर्तृत्व आहे गेल्या पन्नास वर्षात विद्यापीठाची जी प्रगती आहे, त्यांच्या विद्यापीठ असू दे, हॉस्पिटल असू दे, सयाजी हॉटेल असू दे किंवा तळसंदे येथील एकूण शैक्षणिक संकुल, या सगळ्या माध्यमातून त्यांची प्रगती झाली. या प्रगतीचा मूळ सुरुवात झाली एका सायकलवरून आणि त्याच सायकलची आठवण त्यांनी आजही ठेवलेली आहे. म्हणून तर एका बाजूला सायकल आणि दुसऱ्या बाजूला आजची मर्सिडीज कार दोन्हीही दिमाखात त्यांच्या बंगल्यात उभे आहेत. यालाच म्हणतात जुन्यांना अजिबात विसरू नये, जुनं ते सोनं. पण ज्या सायकलनं किंवा ज्या वस्तूंनी, ज्या व्यक्तींनी आपल्याला अडचणीच्या काळात, सुरुवातीच्या काळात मदत केली त्यांना विसरू नये. हाच संदेश एक प्रकारे डॉक्टर संजय डी पाटील यांनी आपल्या या स्टेटसद्वारे दिलेला आहे. धन्यवाद.